जय शिवराय मित्रांनो, मी भावेश पवार. आपण बघत आहोत hindkhor mawala या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण मोरगिरी किल्ल्याला भेट देणार आहोत. जर तुम्हाला यायचं असेल तर आपल्याला दोन रस्ते फुटतात. एक जो आहे तो जवणकडून येतो, तो Mawal विभागाकडनं, आणि दुसरा जो आहे तो Lonavala कडनं. आत्ता आपण आलो आहोत जवणकडून आलो आहोत. आता हा रस्ता तुम्ही बघू शकता, या रस्त्यातून आपण हे कारवाटी झाड दिसतात, तिकडनं आपण ह्या किल्ल्यावरती जाणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपण आपली पायवाट. मित्रांनो, मोरगिरी किल्ल्यावरती चढायला आपण आठ वाजून सतरा मिनिटांनी सुरुवात केली आहे. बघूया आपल्याला या किल्ल्यावर चढायला किती टाइम लागतो ते. चला तर मग आता आपण या कारवटाच्या दाट झाडीमध्ये आहोत. हे साधारण दहा ते पंधरा मिनिटाचा हा टप्पा आहे, तो आता आपण पूर्ण करून पठारावर जाणार आहोत. बघूया कसं जातं तरी आपल्याला. दहा मिनिटाच्या चढाईनंतर आपण माळावर आलो आहोत. चला तर मग आता पुढचा रस्ता किती टायमात होतोय तो लवकर सांगतो तुम्हाला. जेवढा आपल्याला पठारावर चढायला टाइम लागला ना, त्याच्याहून जास्त टाइम आपल्याला त्या किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत जायला लागतोय. विचार करा पठाराचं अंतर केवढं असेल ते. तब्बल आम्हाला दहा ते बारा मिनटं लागले, तरी अजून जो किल्ला अजून आला नाही आहे, अजून यायला एक दोन मिनटं लागेल. चला बघूया किती टाइम लागतो ते. हम्म म्हणजे तुला वाटतं ते मोरगिरी म्हणजे ना मोर असेल म्हणून मोरगिरी.
लॉजिक पाहिजे ना काहीतरी मोरगिरी.
काय काय लॉजिक? हा ते आहेच, पण तुझं लॉजिक एवढं चांगलं कशावरून नाही का, म्हणजे मोर असेल म्हणून मोरगिरी.
लॉजिक आहे.
अच्छा, मित्रांनो, हे तुम्ही राजमुद्रा बघत असाल, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या कार्यकृतीत या राजमुद्रेचे इथे स्थानापन्न झालेलं आहे. आता आपण जर इकडनं पुढे गेलो आपल्याला तब्बल दोन पाच ते दहा मिनिटं लागणार आहे पोचायला. आणि दादा म्हणतोय तो इथला रस्ता आहे. चला या आपण बघूया कोणाचं खरं आहे कोणाचं खोटं आहे ते. चला, आता टाइम झाला आहे आठ वाजून पंचेचाळीस मिनटं. आत्ता आम्ही किल्ल्याच्या किल्ल्यावर चढाणी सुरू केली आहे. आत्ता आपण जो पठार आहे तो कव्हर केलेला आहे. सो आपल्याला पठाराला चढण्यासाठीच तब्बल पंधरा ते वीस मिनिटं लागले. आता बघूया आपण किल्ल्यावर जायला आपल्याला अजून किती कालावधी लागतो ते. बघू शकता तुम्ही इथं कशा प्रकारे कोरणी केली आहे. आणि या साईडने खूपच डेंजर आहे. हे बघा, हे असं नोकरी चढावं लागतं या एरियात. परत हा किल्ल्याला इथून वरती आलो असता आपल्याला पुढे आपल्याला शिडीची वाट बघायला भेटते. तर पुढे अशा ह्या दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आपल्याला बघायला भेटतात. तिथून आपण पुढे जर गेलो असता आपल्याला थेट इथून बाले किल्ल्यावरती जायला रस्ता आहे. जायला आता इथून आपण पुढे गेलो असता इथं परत आपल्याला दगडी पायऱ्या बघायला भेटतात. या पायऱ्या आपल्याला बाले किल्ल्यावर पर्यंत पोहोचवतात. तुम्ही बघू शकता बाले किल्ल्यावरचा ध्वज आपल्याला स्तंभ बघायला भेटतो. आता इथून जर पुढे आलो तर आपल्याला हा बुरुज बघायला भेटतो. या बुरुजावरून हे जर तुम्ही धरण पाहत असाल तर हे पवना धरण आहे. आणि बाकी जर तुम्हाला किल्ल्याची माहिती सांगायची असेल तर बाकीचे Kille इथून कुठले कुठले Kille दिसतात ते तुम्हाला बाले किल्ल्यावर गेल्यावर सांग. आता आपण मोरगिरीच्या बाले किल्ल्यावर आहोत. घड्याळात वाजले आहे नऊ वाजून सोळा मिनटं. तर आता आपण बाले किल्ल्यावर आलो आहे. तर बघू शकता आपण हा जो नवीन बसवलेला स्तंभ आहे. आणि पुढे बघायला म्हटलं तर आपल्याला एक जुना स्तंभ बघायला भेटतो आणि एक आपल्याला पाण्याची टाकी बघायला भेटते. चला तर मग हा जो वाड्याचे अवशेष दिसतात बघू शकता तुम्ही, या वाड्याचे अवशेष आहेत. आता तुम्ही ही टाकी बघू शकता. या टाकीचं सर्वेकरण केलेलं आहे आणि ही टाकी तर मोठीच आहे. ही टाकी बघू शकता आपण. ही तर ही बघू शकता पाण्याची टाकी. आणि हा जो जुना स्तंभ आहे या स्तंभापासून आपल्याला दोन ते तीन Kille बघायला भेटतात. आता ह्या बाजूने जर बघितलं आपण तर तो दिसतोय आपल्याला तो तुंग आहे, त्या समोर जो दिसतोय तो तिकोना आहे. आणि ह्या साईडला गेलो आपण तो लोहगड आणि त्याच्या पलीकडे दिसतो तो विसापूर. आणि इकडं आहे तिकडं कैलासगड. ह्या डोंगराच्या मागे जो आहे तो घनगड आणि जो दुसरा दिसतोय तो तो कोरीगड. आणि त्याच्या जर पलीकडे आपण जर गेलो तर सरसगड, असे दोन तीन Kille आपल्याला बघायला भेटतात. आता या किल्ल्याचं जर बघायचं म्हटलं तर हा गिरदुर्ग असून हा टेहाळणीचा किल्ला आहे. जे तुम्हाला मी आता Kille दाखवले त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली आहे. आणि हा